खरं म्हटलं तर आपल्याला मला कल्पना आहे की आपले ऋण, आपले कृतज्ञता, आपले आभार आभार मानायचे नाहीत, आपण एका कुटुंबातले आहोत. ही मानत असताना थोडा वेळ निश्चितपणे झाला, कारण निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर लगेच आपण एकत्र येणार होतो, परंतु माझं मुलाचं कॉन्व्होकेशन होतं, त्यामध्ये दहा दिवस गेले, लगेच अधिवेशन लागलं आणि नंतर हा कार्यक्रम एकदा ठरला, परत काही अडचणी आल्या. आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आला. कार्यक्रम घेण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचे आभार मानणं हाच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचा उद्देश. आणि मी मनापासून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, एखाद्याचं नाव घेतलं तर खऱ्या अर्थाने काम करणाऱ्याचं नाव माझ्याकडून राहू शकतं, त्यामुळे कुणाचंही नाव घेत न घेता महायुतीच्या महिला कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्ते, वडीलधारी कार्यकर्ते, सिनियर कार्यकर्ते, महायुतीचे सर्व नेते मंडळी ज्यांनी विश्वास दाखवला ते आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, सुनीलजी तटकरे, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना वेळोवेळी मदत करणारे रवींद्र चव्हाण साहेब, आपले पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, या सगळ्यांनी विश्वास दाखवून उमेदवारी सर्वार्थाने महायुतीच्या माध्यमातून मला दिली. उमेदवारी दिल्यानंतर आपण प्रचाराला सुरुवात केली. मला सांगायला नेहमीच आनंद वाटत होता की मी नेहमी जिथं जिथं जाईन तिथं सांगत होतो. ज्या ज्यावेळी पक्षाच्या आमच्या मिटिंग होत्या त्या त्यावेळी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, किंबहुना सांगितलेलं आहे की चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघामध्ये कुठचंही महायुती म्हणून कुठचाही डिस्प्यूट नसलेला माझ्या माहितीप्रमाणे एकमेव मतदारसंघ आपला होता. आणि हा सगळ्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं झालं असेल तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, मग भाजपचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल, आरपीआयचा कार्यकर्ता असेल, इतर छोट्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते त्यांची ही जबाबदारीच होती. त्यामुळे या सगळ्यांनी एकत्रितपणे खूप चांगला समन्वय राखला आणि ह्या समन्वयाचा खऱ्या अर्थाने आपल्याला विजयात रूपांतर करता आलं हे तू निव्वळ तुमच्या श्रमामुळे आणि केलेल्या कामामुळे आहे, याची जाणीव मला मनापासून. कोणी कोणी म्हटलं मताधिक्याबाबत देखील काही लोक बोलले, परंतु प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळी, प्रत्येक निवडणुकीला संदर्भ वेगळे असतात. या निवडणुकीमध्ये आपल्याला जरी तुम्ही सगळेजण म्हणत असलात ते मी पहिल्यापासून सांगत होतो की निवडणूक ही आपली आव्हानात्मक आहे, त्याची कारणं अनेक आहेत. या कारणामध्ये आज जायची तर वेळ नाही, कारण कुठची निवडणूक असेल तर समोरचा देखील तेवढ्याच ताकदीने उतरत. म्हणून आपण म्हणून चालत नाही की हे वापरलं म्हणून हे झालं, ते वापरलं म्हणून ते झालं. आपल्याला आपलं काम करत असताना आपल्या बाबी घेऊनच लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि मला वाटतं ही सगळ्या परिस्थितीत तुम्ही सर्वजण ठाम होता. विशेषतः छोटा छोटा कार्यकर्ता आपला महायुतीचा प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता. त्यांनी कधी बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवले, आज काल मागे मोहम्मदभाई बसले, त्यांनी देखील प्रचंड मेहनत केली. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे यश मिळू शकलंय. म्हणून पुन्हा एकदा मी मनापासून नम्रतेपूर्वक आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देईन. आपल्या वडीलधाऱ्यांबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करेन. या सगळ्या विजयामध्ये पत्रकार मित्रांचा देखील वाटा तेवढाच होता. त्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी आपापल्या परीने ज्या ज्या चांगल्या बातम्या आहेत त्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला विजयात रूपांतर करता. ठीक आहे, काही ठिकाणी मताधिक्य कमी जास्त होतच, काही वेळा काम न करताना देखील मतं पडतात, काही वेळा काम करून सुद्धा मतं पडत. पहिल्या इलेक्शनमध्ये या शहराने, दुसऱ्या इलेक्शनला एकोणीसला चिपळूण शहराने मला आठ हजारचं मताधिक्य दिलं होतं आणि याची जाणीव मला निश्चितपणे तेव्हापासून. आताची परिस्थिती थोडीशी वेगळी होती, अनेक आव्हानं होती, माझ्याबद्दल काही समज गैरसमज वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम देखील झालं होतं. आणि ह्या सगळ्याचा म्हणून जरी आपण असलो तरी मी तुम्हाला सांगायला नम्रतापूर्वक सांगेन की चिपळूण शहराचा देखील या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण आपल्याला पडलेली मतं बारा हजारच्या वरती आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं. ही जर आठ हजार राहिली असती तर आपण विजय आपण गेलो असतो का, हाही विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे जे पॉझिटिव्ह आहे ते घेऊन पुढचं काम करण्याची भूमिका आपण ठरवली. मलाही वाटलं होतं माझ्या गावामध्ये मी नव्वद कोटीचं धरण आणलं, मी दीडशे कोटीची कामं केली, मागच्या वेळी चार हजारचं लीड मिळालं, यावेळी साडेचार हजारचं मिळेल, मी कुठेतरी अडीच पावणे तीन हजारावर राहिलो. याचं कारण पण आपण शोधली पाहिजे. काही वेळा आमच्याही चुका झालेल्या असतात, काही वेळा आपण गृहीत धरून जात असतो, हे सगळं केलंय म्हणजे आपोआप होईल अशा समजात पण आपण असतो. परंतु हे सगळं करत असताना एक चांगल्या पद्धतीचं काम सर्वसामान्य तुम्ही सर्वांनी केलं, विशेषतः महिला भगिनींचा ज्याचा उल्लेख मगाशी केला, उमेश सकपाळनी केला, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन. नुसतं चिपळूण पुरतं नाही तर संगमेश्वर मतदारसंघामध्ये पण टोकाटोक्याच्या शेवटच्या वाडीमध्ये जर कोणी काम केलं असेल आणि जर जागृतपणे काम केलं असेल ते महिला भगिनींनी केलं आणि मला वाटतं त्याचमुळे आपल्याला विजय मिळू शकतो.